छत्रपती संभाजीनगर जलजीवन मिशन अंतर्गत विहीर जलकुंभासाठी जागेच्या वादामुळे अद्यापपर्यंत काम सुरू न झालेल्या गावातील सरपंच आणि ग्रामसेवक, कंत्राटदार यांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्काळ कामे सुरू न करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या विरुद्ध पोलीस केसेस दाखल करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिल्या. वेरूळ सभागृहात आयोजित या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील जागेच्या वादामुळे बंद पडलेल्या योजना गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदारांना तोडगा काढून काम सुरू करण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात बारा, खुलताबाद तीन, कन्नड पाच, वैजापूर दोन, पैठण एक, फुलंब्री एक, सिल्लोड दोन गावात कामे बंद पडलेली आहेत. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी समस्या जाणून घेतल्या. यावर तोडगा काढून उद्यापासून कामे सुरू करून प्रत्यक्ष कामाचे फोटो व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले. बैठकीस अनुपस्थित सरपंच, ग्रामसेवक, कंत्राटदार विरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना, अद्यापपर्यंत काम सुरू न करणाऱ्या सरपंचाचे प्रस्ताव अपात्रतेसाठी पाठवण्यात येणार असल्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांनी यावेळी स्पष्ट केले. बैठकीला ग्रामीण पाणीपुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, उपअभियंता सुनील खंदारे, आर एम उपरे, ए एस काटकर आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.